मंडळी नमस्कार. हिंदी चित्रपटगृहातल्या कारागृहाच्या जेलरचे काही खास डायलॉग बॉलिवूडमध्ये फारच प्रसिद्ध आहेत. आधे यहाँ से, आधे वहाँ से और बाकी मेरे पीछे से. एवढंच नाही तर मैं जेलर हूँ यासारखे डायलॉग. पण तुम्ही म्हणाल या डायलॉगचं आत्ता कारण काय? तर मंडळी, राज्याच्या कारागृहाबद्दलचा एक खास व्हिडिओ आणि एक खास माहिती आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. राज्याच्या कारागृहात आता कैदी ठेवायला जागा शिल्लक राहिलेली नाही. एवढंच नाही तर नव्या कैद्यांना कारागृहात अक्षरशः कोंबायची वेळ आली आहे. तुम्ही म्हणाल काय सांगताय काय? अहो पण खरंच असं आहे. महाराष्ट्रात सध्या जिल्हा ते राज्य स्तरावर मिळून 60 कारागृह आहेत आणि या कारागृहाची जी सर्वसाधारण क्षमता आहे ती आहे 25,000 कैदी सामावून घेण्याची. पण सध्या या 60 कारागृहात मिळून किती कैदी आहेत माहिती आहे? 41,000 कैदी. आणि यावरूनच तुम्हाला अंदाज येईल की राज्यातल्या जेलची स्थिती काय आहे ती. म्हणजे मुंबईची लोकल आणि राज्यातली कारागृह याच्यात काहीच फरक नाही मंडळी. मंडळी, राज्यामध्ये 9 मध्यवर्ती कारागृह आहेत, 28 जिल्हा कारागृह, एक विशेष कारागृह आहे. अल्पवयीन मुलांसाठी एक किशोर सुधारगृह आहे. नाशिकला एक महिला कारागृह सुद्धा आहे. एवढंच नाही तर केरळमध्ये सुरू झालेली आणि आता देशाच्या काही राज्यात असलेली 19 खुली कारागृह सुद्धा महाराष्ट्रात आहेत. काही छोट्या कैद्यांच्या वसाहतीसारखा भाग आहे. सगळं मिळून 60. मुंबई, ठाणे, येरवडा आणि नागपूर या मध्यवर्ती कारागृहात सध्या क्षमतेच्यापेक्षा खूपच जास्त कैद्यांना ठेवण्यात आलंय. म्हणजे जर का आकड्यातच सांगायचं झालं ना तर मुंबईतल्या कारागृहात क्षमतेपेक्षा 325% जास्त कैदी ठेवण्यात आले आहेत. म्हणजे काय होत असेल त्याची कल्पनाच करा. ठाण्याच्या कारागृहात 288% जास्त, पुण्याच्या येरवड्याच्या कारागृहात 180% जास्त, तर नागपूरच्या मध्यवर्ती कारागृहात 56% क्षमतेपेक्षा जास्त कैदी एकाच वेळेला ठेवायची वेळ प्रशासनावर आली, कारण कारागृहात जागाच नाही. तुम्ही म्हणाल की कारागृहात जागा का नाही? तर यातलंही आकडे हे धक्कादायक आहेत. धक्कादायक अशा करता की सध्या कारागृहात जे कैदी आहेत ना त्यातले 70% जास्त कैदी हे कच्चे कैदी आहेत. कच्चे कैदी म्हणजे त्यांच्यावर असलेल्या खटल्यांची सुनावणी राज्याच्या वेगवेगळ्या न्यायालयात सुरू आहे. त्यांना अजून थेट दोषी ठरवलेलं नाही, पण आरोपी म्हणून पकडण्यात आलेला आहे. केवळ 25 ते 30%च कैदी असे आहेत की जे त्यांना शिक्षा झाली, दोषी ठरवण्यात आलंय आणि शिक्षा भोगतायत. मंडळी, आपण म्हणतो ना की या मोठ्या मोठ्या भिंतींच्या मागे काय असतं किंवा jail कोणाला पाहायला मिळत नाही. पण मंडळी, जेव्हा अशी प्रचंड गर्दी जेलमध्ये होते ना तेव्हाच काही लोकांच्या भेटीगाठी होतात आणि जेलच्या बाहेर घडणाऱ्या काही गोष्टींचे प्लॅन सुद्धा तयार होतात.
हे मी मनाचं सांगत नाही, हे वास्तव आहे. आणखीन एक गंमत, कोरोनाच्या काळामध्ये काही कारागृहात तर इतके कैदी झाले, कारागृहात कोरोनाचे रुग्ण सापडायला लागले आणि मग क्षमतेपेक्षा जास्त कैदी असलेल्या अशा काही कारागृहातल्या कच्च्या कैद्यांना चक्क फरलो आणि विविध प्रकारच्या रजा देऊन सोडण्याची वेळ प्रशासनावर आली. ही संख्यासुद्धा थोडी थोडकी नाही, तर काही हजारांच्या घरात आहे. अपेक्षेप्रमाणे सोडण्यात आलेले कैदी नंतर कुठे गेले माहितीच नाही, त्यांचा शोध सुरू आहे. पण राज्यातल्या सगळ्या तुरुंगात मिळून असे 2,500 कैदी आहेत की जे वैद्यकीय दृष्ट्या मनोरुग्ण आहेत. होय, ज्यांना मनोरुग्ण ठरवण्यात आलेलं आहे किंवा जे वैद्यकीय दृष्ट्या मनोरुग्ण ठरलेले आहेत असे कैदी सुद्धा महाराष्ट्रात वेगवेगळ्या कारागृहात आहेत. मंडळी, यांच्याकरता पुरेशी औषधं सुद्धा नाही आहेत. अहो एवढंच नाही तर साधारणपणे 100च्या आसपास डॉक्टर असायला पाहिजेत, पण प्रत्यक्षात जेमतेम 13 ते 17 डॉक्टरच आहेत. म्हणजे इथे सुद्धा डॉक्टरांची वानवा जशी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात असते. बरं मंडळी, काही वेळेला आपल्याला असं वाटतं की ह्या टोळ्यांचं आपापसात जे जेलमध्ये झालेलं आपण ऐकतो ते होतं कसं? त्यामागचंही एक कारण आहे या जेलमधली गर्दी. कारण या जेलमध्ये असलेल्या कैद्यांवर नियंत्रण ठेवण्याकरता किंवा त्यांच्यावर लक्ष ठेवण्याकरता पुरेसे अधिकारी किंवा police कर्मचारी सुद्धा नाहीत. आवश्यकता आहे 2000 कैद्यांची, सध्या तेवढेही नाहीत. 6000 एकूण नव्याने पदं निर्माण करण्याची गरज आहे. तेवढी पदं गृह विभागानं सांगितली, पण गृह विभाग आणि वित्त विभाग सगळ्यांनी मिळून या 6000 पैकी फक्त 2000 पदच भरली जाणार आहेत, जेमतेम 2200. म्हणजे वेगळ्या शब्दात सांगायचं ना तर जेवढी गर्दी आणि रिक्त जागा ही कारागृहाच्या बाहेर आहे तेवढीच गर्दी आणि रिक्त जागा ही कारागृहाच्या आतमध्ये सुद्धा आहे. अर्थात ही कहाणी इथेच संपत नाही, तर याचा प्रशासकीय आणि सरकारी स्तरावरचा शेवटचा भाग आहे तो म्हणजे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढच्या काही काळात राज्यात नव्यानं कारागृह बांधण्यासाठी आणि त्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व बाबी पूर्ण करण्याकरता एक समिती नेमून त्या दृष्टीने प्रत्यक्ष कृतीला सुद्धा सुरुवात केली आहे असं या अधिवेशनाच्या दरम्यान सभागृहात एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. अपेक्षा करूयात, बाहेर तर गर्दी आहेच आहे हो, ती तर टाळताच येणार नाही, पण कारागृहातली कैद्यांची गर्दी टाळता येऊ शकते का? त्यांच्याकरता नवीन कारागृह करता येऊ शकतात का? ती कधी होतील, ती कशी असतील, पाहूयात. मंडळी, कारागृह म्हटलं की आपल्याला नेहमीच आकर्षण असतं. ही माहिती जी आत्ता या व्हिडिओत सांगितली ती तुम्हाला होती का? ती जर का तुमच्याकरता नवीन असेल तर ती कशी वाटली आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.